नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
ISPL स्पर्धेत रजत मुंढेची सर्वोत्तम खेळी, कुटुंबाने केला जल्लोषात वाढदिवस साजरा. राष्ट्रीय स्तरावर खेळल्या जाणाऱ्या ISPL स्पर्धेत अमिताभ बच्चन ओनर असलेल्या माझी मुंबई या संघातून खेळत असलेल्या आणि बँगलोर स्ट्रायकर्स विरुद्ध झालेल्या मॅचमध्ये 32 चेंडूंमध्ये 58 धावांची बहारदार खेळी करून रजत मुंढे याने सामनावीराचा किताब पटकावला. एका सामान्य कुटुंबातून जन्मलेल्या आणि चांभार्लीसारख्या छोट्याशा गावातून नावारूपास आलेल्या रजत मुंढे याची खेळी दिवसेंदिवस प्रगतीपथावर आहे. ISPL सारख्या नावाजलेल्या स्पर्धेत तो सध्या व्यस्त आहे. दिनांक 30 जानेवारी त्याचा वाढदिवस आणि त्याने पटकावलेला सामनावीराचा किताब 32 चेंडू 58 धावा याचे औचित्य साधत त्याच्या संपूर्ण कुटुंबाने गावातील प्राथमिक शाळेत साजरा केला. यावेळी शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना स्कूल बॅग आणि गिफ्टचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी चांभार्ली गावचे विद्यमान सरपंच श्री प्रदीप शंकर पाटील उपस्थित होते. ते आपल्या भाषणात म्हणाले की रजत मुंढे याने आपल्या कमी वयात एवढी मोठी प्रगती केली आहे की कोणी विसरू शकणार नाही. आज आपल्या गावाचं नाव राष्ट्रीय पातळीवर गाजवले आहे, याचा मला आपल्या गावकऱ्यांना अभिमान आहे. अशीच त्याची उत्तरोत्तर प्रगती होऊन त्याचं आणि आपल्या गावाचं नाव रोशन करावं ही सदिच्छा व्यक्त करतो. यावेळी रजतचे काका श्री महादेव मुंढे, श्री कमलाकर मुंढे, वडील श्री काशीनाथ मुंढे, श्री विजय मुंढे, श्री संतोष मुंढे, कुमार अनिकेत मुंढे, सुजल मुंढे, महिलांमध्ये सौ मंजुळा मुंढे, सौ मुक्ता मुंढे, सौ प्रमिला मुंढे, सौ रुपाली मुंढे, सौ सानिका मुंढे, सौ रंजना मुंढे आणि वर्गशिक्षिका सौ मेघना झिराळकर, स्मिता पाटील व ताराबाई जांभळे यांच्या शुभ हस्ते गिफ्टचे वाटप करण्यात आले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी Milind Kharpatilसह तृप्ती भोईर, रसायनी.
उज्ज्वल झालेला आहे आणि एक उत्कृष्ट खेळाडू म्हणून ते आज सर्वांना
रजत मुंढेच्या विषयी का त्यांनी कमी वयामध्ये एवढी मोठी प्रगती केली का ती कोणी विसरू शकत नाही अशी प्रगती.